नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. जिथे शक्य तिथे महायुती म्हणून निवडणूक लढवली जाईल आणि त्यासाठी स्थानिक पातळीवर युतीचे अधिकार देण्यात आले आहेत. स्थानिक नेतृत्व जो निर्णय घेईल तो निर्णय भाजपला मान्य असेल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. जर काही ठिकाणी युती शक्य झाली नाही तरीही मित्रपक्षांवर टीका न करता मैत्रीपूर्ण लढत होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कार्यकर्त्यांनाही या भूमिकेला स्वीकारलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितलं की कोण कुणासोबत जाईल हे निश्चित सांगता येत नाही, मात्र भाजप आणि महायुतीची सत्ता येईल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. कारण कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये आगामी निवडणुकीबाबत प्रचंड उत्साह आहे आणि जनता आमच्यावर विश्वास ठेवून आम्हालाच निवडून देईल अशी खात्री त्यांनी व्यक्त केली आहे. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांसाठी आरक्षण सोडती प्रशासनाकडून जाहीर होत असतानाच विविध राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या संदर्भात सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. पक्षप्रमुख Sharad Pawar यांनी या बैठकीत आगामी निवडणुकांमध्ये पन्नास टक्के उमेदवारांना राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांमधून संधी देण्याची घोषणा केली आहे. तसेच महाविकास आघाडीची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज आघाडीतील प्रमुख नेत्यांची बैठक होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सुरू केलेल्या शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा यासारख्या अनेक योजना सरकारकडून बंद करण्यात आल्याची ओरड सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटले की कुठलीही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही, सर्व योजना आम्ही चालवणार आहोत. नैसर्गिक आपत्तीच्या संकटामुळे एक मोठा भार राज्यावर पडला आहे, मात्र तरीही आम्ही कुठलीही योजना थांबवलेली नाही. फ्लॅगशिप योजनापैकी कुठलीही योजना बंद होणार नाही, असं Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. काल ठाण्यात शिवसेना आणि मनसेच्या वतीने विविध स्थानिक मुद्द्यांवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचार, अपूर्ण विकास कामे आणि प्रशासनाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. मोर्चाच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्तांकडे सचिन बोरसे या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत चौकशी करण्याची मागणी केली आहे. टेंडर प्रक्रियेत मिलीभगत, प्राधान्याने पैसे बघण्याची प्रवृत्ती तसेच अपूर्ण ब्रिजमुळे भिवंडी नाशिक रोडवरील वाहतूक कोंडी हे देखील चर्चेचे मुद्दे ठरले. मोर्चादरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी टीका करत सांगितले की गाव दरोडेखोरांना पकडायला एकत्र येतं, तसं आम्ही ठाणेकरांच्या हितासाठी एकत्र आलो आहोत. मुख्यमंत्री ठाण्याकडे लक्ष देत नाहीत, मात्र आम्हाला पालिका वाचवावी लागेल. हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, असं म्हटलं आहे.
धनंजय मुंडे यांनी हैदराबाद गॅझेटचा संदर्भ देत वंजारी समाजालाही अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ मिळावा अशी मागणी केली आहे. अहिल्यानगर, पाथर्डी आणि शेगाव येथे वंजारी समाज आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. आंदोलकांशी फोनवरून संवाद साधताना धनंजय मुंडे यांनी इशारा दिला की वंजारी समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना टक्क्यातही ठेवणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी मनोज जरांगे यांचे नाव न घेता दिला आहे. हा इशारा सध्याच्या मराठा आरक्षण चळवळीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जात आहे. जगभरात थैमान घालणाऱ्या मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण धुळे जिल्ह्यातील गरीब नवाजनगर येथे आढळला आहे. संबंधित रुग्ण सौदी अरेबियातून दोन ऑक्टोबर रोजी परतला होता. त्याचे दोन्ही तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आल्याने हिरे रुग्णालय प्रशासन सतर्क झालं आहे. मंकी पॉक्स संसर्गजन्य असल्याने रुग्णाला विलगीकरण कक्षात ठेवण्यात आले असून त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्यासाठी महापालिका आणि जिल्हाधिकारी यांना सूचित करण्यात आलं आहे. रुग्णालय प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारने एस टी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी दिलासा देत सहा हजार रुपयांच्या बोनसची घोषणा केली आहे. तसेच कर्मचाऱ्यांना बारा हजार रुपयापर्यंतची उचल घेण्याची मुभा देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आपल्या मागण्यांसाठी दिवाळीच्या तोंडावर संपाचा हत्यार उचलण्याचा निर्णय एस टी कर्मचारी संघटनांनी घेतला होता. त्यानंतर Eknath Shinde यांनी कर्मचारी संघटनासोबत बैठक घेतली आणि काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. बारावी बोर्ड परीक्षा दहा फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे. तर दहावी बोर्ड परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च या कालावधीत होणार आहे. यंदाच्या वर्षीसुद्धा दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा दोन आठवडे आधी घेण्याचा निर्णय शिक्षण मंडळाने घेतला आहे. कारण बारावी बोर्ड परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यात असते, तर दहावीची परीक्षा ही मार्च महिन्यात सुरू असते. मात्र Maharashtra माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावीच्या फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसच्या परीक्षांच्या तारखांबाबत शासनाने परिपत्रक जारी केलं असून परीक्षा लवकर होत आहेत. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.